नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण हा जो व्हिडिओमध्ये बघताय हा माझ्या शेतामधील गव्हाचा प्लॉट आहे आणि 2 डिसेंबर रोजी या गव्हाची पेरणी केलेली असून अजित 102 नावाचा हा वाण आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकताय फक्त एकेरी या पद्धतीनं आपण या गव्हाची पेरणी केलेली आहे आणि आज रोजी आपण बघताय एकदम जबरदस्त असा फुटवा धरत हा गहू वाढलेला आहे. गव्हाची कांडीसुद्धा एकदम जबरदस्त आहे. आपण बघू शकताय किती जाड आणि हिरवेगार पानं या गव्हाचे आहेत आणि फुटवासुद्धा आपण इथं बघू शकता, एकदम जबरदस्त असा फुटवा या गव्हाच्या पिकाला आहे. आणि ही जी कांडीची साईज आहे मित्रांनो, ही कांडीची साईजसुद्धा एकदम जबरदस्त आहे आणि ही अशीच कांडीची साईज जबरदस्त असल्यामुळं याला लागणाऱ्या ज्या ओंब्या आहेत या ओंब्यासुद्धा एकदम फर्स्ट क्लास येणार आहेत आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, तसंच या गव्हाच्या प्लॉटमध्ये खुरपणी वगैरे केलेली नाही, डायरेक्टली आपण तणनाशकाची फवारणी केलेली आहे आणि तणनाशकाची फवारणी केलेली असूनसुद्धा कसलाही पिवळेपणा या गव्हाच्या प्लॉटमध्ये आला नव्हता. कारण आपण तणनाशकाची फवारणी करण्या अगोदर जे पाणी दिलं होतं त्या पाण्यासोबत या एक एकर गव्हाच्या प्लॉटमध्ये 30 किलो युरिया आपण दिला होता आणि त्यानंतर 3-4 दिवसांनी तणनाशकाची फवारणी केली होती. तणनाशकाची फवारणी करतानासुद्धा अगदी योग्य प्रमाणात तणनाशक वापरलं. त्यानंतर त्यामध्ये झिंकचा वापर केला आणि या झिंकच्या वापरामुळं गव्हाच्या पिकाला कसलाही शॉक बसला नाही आणि गव्हाच्या पिकाला फुटवासुद्धा चांगला आला. तर मंडळी, आपल्याला हा गहू कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपण आपल्या शेतामध्ये गव्हाचा कोणत्या वाणाची पेरणी केलेली आहे याबद्दलसुद्धा सांगा आणि गहू पिकाबद्दल आपले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये विचारा, त्याबद्दल आपल्याला नक्कीच परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल.